आवाज कुणाचा? शिवसेनेचा! अरे उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। शिवसेना प्रमुख श्रीमान आदित्य साहेब ठाकरे यांच्या विजय असो। अरे आवाज कुणाची? शिवसेनेची। जय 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 भवानी। जय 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 शिवाजी।
स्वागत के उपनेत्या से की हाय का आज लोग नंदुरबार जिल्हा जे बी महिला राजकारणा आवे तियू पेला या राजकीय जर क्षेत्र रहे, एक तर बाको आमदार रहे, एक तर पाऊ आमदार रहे किंवा थे कोण है, पेन मा एक आहे सर्वसामान्य स्त्री आहे। मा बाको शेतकरी आहे, माटी साधारण शिक्षक आहे। आणि जर मान जर न्याय दी तर फक्त शिवसेना दी सके। सर्वसामान्य बाई, सर्वसामान्य बाई जर आमदारकी होपणं जर हेती वेरी तर ते केल्लाच पक्षांना वी शकती, ते फक्त आणि फक्त तियुले शिवसेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे याच पक्षांनी न्याय मिली सके। आणि तियाल मायू मा बोयू या खातूर मायू आडी हिम्मत केई का एक दावाय साहेब आमदारकी उमेदवार मागू आना आपू जे गरीब बाया हाय, जे मजूर बाया हाय, जहाँ जे बाया निवडाई आत्या ते एसी मोहीने भाषण देत्या, तहाँ मा बोया खेतुम राबत्या। जहाँ तोप आवे, उन्हाळो आवे, खेतुम एरिया पीक जातो रहे, तहाँ मा बोया मुनका कासरे बांधी गुजरातुम कामुल जातिया। पेन फक्त आपते आमु रोजगार लावी दी हूँ, तुमने आमु यो लावी दी हूँ। आज लोग भी नंदुरबार जिल्हा में फक्त आणि फक्त खेडा जाय तर खेती काम हाय आणि सिटी में आवे तर धुना भांडा काम हाय। या से तिसरा बाईन काम ना। या दस दस वर्ष राजकारण केयो, अक्का पच्चीस वर्ष केयो, पोयरी दस वर्ष केयो, आजी आवलो या होपने हाय। पेन ते भी आपू बाया जिही जती ही हाय, तिसरो तिसरो उद्योग काई ना बायूने। ता ओ उद्योग लावा खातूर की नंदुरबारा मा याक्या बोया हा बोहरात लागे, उन्हाळा लागे, काही बी आवे, ता के रोजगार खातुरे गुजरातुम नाही जाय, ती नंदुरबार रोजगार मिळना जोजे। नाही बी देखली वेरी धुना भांडा सोडी ती स्वतः ती यू काय ते ती व्यवसाय केरा जोजे। पेला ताई तुमने पूछे बचत गट हाय का? ता कहा पूछे का तुम तुमा बचत गट मार्फत तुमा हानो हानो उद्योग केरा, तुमु बिटार बांधीन गुजरातून माझा हा इया तो ताई अर्थ आहे आणि तो हपनो तुम्हा हपनो आम्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या मार्फत आम्ही पूर्ण करणार आहे। नंदुरबार विधान जो नंदुरबार क्षेत्र आहे वो आदिवासी बहुल भाग आहे। ही महिला जेम तेम एक एक शिवसेना तो एक पक्ष आहे, ते आत्या बाया पदाधिकारी हजर आहे। शिवसेना सोडून केलाच पक्ष नंदुरबार पदाधिकारी ना। आणि त्या वतीने तुम्हा जो अहवाल कार्य अहवाल तुम जो दिहा साहेब ही जो दियो तो आमने हे मान्य री आणि एक बटा तुमची।
सर्वप्रथम तर मी सांगू आपल्याला इच्छिते की पक्षप्रमुख सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये नेतृत्वाने आणि आदेशानुसार आम्ही संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा करतोय. स्त्री शक्ती संवाद यात्रा या माध्यमातून हा दौरा करत असताना आमच्या तीस ज्या शिवसेनेच्या उपनेत्या आहेत, वरिष्ठ नेते आहेत, त्यांना महाराष्ट्रातील काही भाग वाटून दिलेला आहे. त्याचप्रमाणे आम्हाला देखील उत्तर महाराष्ट्र दौऱ्याची जबाबदारी दिलेली आहे. आम्ही नाशिकपासून सुरू केलं आहे. नाशिक शहर, नाशिक पश्चिम, मध्य पश्चिम आणि नाशिक शहर, तसेच नाशिक ग्रामीण, त्यानंतर मालेगाव आणि नंतर मग नगर, आणि इतकं सगळं करून आज पुन्हा आम्ही धुळे शहर, शिरपूर, सिंदखेडा आणि नंतर आज नंदुरबारपर्यंत आलेलो आहोत. हा दौरा करत असताना विधानसभेवर भगवा फडकवण्यासाठी पुन्हा एकदा सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मुख्यमंत्री बघण्यासाठी हा दौरा आहे, ज्या जेणेकरून या दौऱ्याच्या माध्यमातून आपली ज्या ज्या जिल्ह्यामध्ये महिला संघटना काम करते आहे, महिला आघाडी काम करते, ती महिला आघाडी काम करत असताना त्या तिकडची त्या जिल्ह्यातली महिला आघाडीची बांधणी कशी आहे, संघटनात्मक बांधी बांधणी करत असताना त्यांना कुठल्या कुठल्या अडचणींना सामोरं जावं लागतं, कुठच्या कुठच्या कुठल्या कुठल्या अडचणींना तोंड द्यावं लागतं, याचा लेखाजोखा मांडण्यासाठी त्याच पद्धतीने जर आपली संघटनेची बांधणी जिल्हा संघटिकेपासून ते खालती गट शाखा संघटिकेपर्यंत व्यवस्थित आहे की नाही, मजबूत आहे की नाही, जर ती असेल तर ती बांधणी अजून मजबूत कशी करता येईल, अजून जास्तीत जास्त महिला या संघटनेशी जोड कशा जोडल्या जातील, आणि जर ही बांधणी नसेल तर मग ती बांधणी करण्यासाठी ती संघटनात्मक बांधणी पूर पूर्ण व्हावी यासाठी आपल्याला कशा पद्धतीने प्रयत्नांची पराकाष्ठा करता येईल, अशा पद्धतीने आम्ही लेखाजोखा मांडत आहोत. आणि याच लेखाजोख्यातून आज नंदुरबार येथे आढावा बैठक घेत असताना नंदुरबार जिल्ह्यामध्ये महिला बांधणी अतिशय चांगल्या पद्धतीने आहे, महिला खूप चांगल्या पद्धतीने काम करत आहेत आणि संघटनेसाठी काम करत असताना त्या भारावून गेलेल्या आहेत. संपूर्ण पुन्हा एकदा सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे हे मुख्यमंत्री व्हावे ही एकच इच्छा प्रत्येक आमच्या महिला पदाधिकारीच्या मनात आहे आणि हे करण्यासाठी आमच्या विधानसभेवरती भगवा फडकवणं गरजेचं आहे आणि त्या विधानसभेचा भडक भगवा फडकवण्यासाठी सुरुवात नंदुरबारमधून व्हावी यासाठी आमच्या या नंदुरबार जिल्ह्यातील महिला या प्रयत्नशील आहेत. निश्चितच मला सांगायला इकडे सांगावंसं वाटतंय की हा तिढा कसा सुटेल, काय सुटेल, त्यासाठी आमचे जे वरिष्ठ नेते आहेत ते प्रयत्नशील कर आहेत आणि सन्माननीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वात या बैठका होत आहेत आणि या बैठकांमध्ये भविष्यामध्ये कशा पद्धतीने या बैठकांना आम आमचे नेते सामोरे जाऊन कशा पद्धतीने तिढा सो सो सोडवतील यासाठी प्रयत्नशील असतील आणि शेवटी संघटनेचा शेवटचा निर्णय हे आमचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे हेच घेतील. की बघा, अजून मी मगाशी सांगितल्याप्रमाणे अजून आपल्या बैठका होणार आहेत, बैठकांमध्ये चर्चा होणार आहे आणि आपण होईल नाही होईल ह्यापेक्षा आपण आपल्यासाठी ही शिवसेनेसाठी ही जागा सुटेल अशी आपण आशा बाळगूया आणि कामाला लागूया. आपल्या हातात काम करणे, शेवटी वरचे सगळे निर्णय हे पक्षप्रमुख घेतील.